नागपूर ते कोल्हापूरला रस्त्याने जाण्यासाठी 3 मार्ग उपलब्ध असताना देखील नागपूर ते गोवा या shaktipeeth महामार्गाचा प्रस्ताव शासनाकडून करण्यात आला. तो मान्य झाला आणि भूसंपादन सुद्धा सुरू झाले. नागपूर ते रत्नागिरी NH 166 या राष्ट्रीय महामार्गाचे बांधकाम सध्या चालू आहे. याच रस्त्याला जवळपास समांतर अशा या shaktipeeth महामार्गाचे काम लवकरच सुरू होण्याचा अंदाज देखील आहे. समृद्धी महामार्गाची सुद्धा अशीच परिस्थिती होती. नागपूर ते मुंबईला जाणारे 2 जुने हायवे असताना देखील त्यालाच जवळपास समांतर असाच samruddhi mahamarg बांधण्यात आला. सध्या नागपूर ते कोल्हापूरला जाण्यासाठी 3 पर्यायी मार्ग उपलब्ध आहेत. नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गाचे कोल्हापूरपर्यंत 836 किलोमीटर एकूण अंतर आहे. या पूर्ण प्रवासासाठी 14 तास 45 मिनिटं लागतात. समृद्धी महामार्गाने नागपूर ते मेहकर आणि पुढे लोणार, केज मार्गे येरमाळा, धाराशिव, तुळजापूर आणि परत NH 166 highway Solapur मार्गे सांगली, कोल्हापूर असं जाता येते. एकूण 900 किलोमीटर प्रवासासाठी 14 तास 45 मिनिटं लागतात. तिसरा मार्ग सुद्धा समृद्धी महामार्गाने नागपूर ते जालना आणि पुढे बदनापूर, गेवराई, बीड मार्गे धाराशिव आणि परत तोच NH 166 रस्ता कोल्हापूरपर्यंत. या एकूण 937 किलोमीटर प्रवासासाठी सुद्धा 14 तास लागतात. असे जुने रस्त्यांचे पर्याय उपलब्ध असताना देखील नवीन रस्त्याच्या बांधकामाची गरज काय असू शकते याची काही कारणं आपण बघू. नवीन रस्ता प्रमुख स्थानामधील अंतर कमी करून प्रवासाचा वेळ आणि वाहन चालवण्याचा खर्च कमी करू शकतो, जे दीर्घकालीन आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरू शकते. तसेच आधीच्या हायवेचे रुंदीकरण करायचे ठरलेच तर त्याला लागणारी हायवे लगतची जमीन ही खूप जास्त रेटने शासनाला विकत घ्यावी लागते. त्यामुळेच शासन नवीन रस्त्याचा पर्याय सुचवू शकतो. जुना रस्ता कदाचित सध्याच्या किंवा भविष्यातील रहदारीचे प्रमाण पूर्ण क्षमतेने हाताळू शकत नाही. नवीन रस्ता व वाहतूक प्रवाह सुधारण्यासाठी अतिरिक्त लेन किंवा अधिक थेट मार्ग प्रदान करू शकतो. त्यामुळे जुना रस्ता असताना देखील नवीन रस्ता बांधण्याची आवश्यकता असू शकते. जुन्या रस्त्यामध्ये तीक्ष्ण वळणे, तीव्र उतार किंवा खराब दृश्यमानता असू शकते, ज्यामुळे अपघातांचा धोका वाढतो. नवीन रस्त्यामध्ये एक सुरक्षित डिझाईन देऊन अपघाताची शक्यता कमी करू शकतो. शहरांचा विस्तार किंवा नवीन औद्योगिक क्षेत्रे उभारण्यासाठी जमिनीच्या वापरात बदल करावा लागतो. सध्याच्या रस्त्यामुळे मातीची धूप, जलप्रदूषण किंवा वन्यजीवांच्या अधिवासात व्यत्यय यासारख्या पर्यावरणीय समस्या उद्भवू शकतात. हे प्रभाव करण्यासाठीच नवीन रस्ता तयार केला जाऊ शकतो. या सर्व प्रकरणांमध्ये नवीन रस्ता तयार करण्याचा निर्णय सामान्यतः खर्च, फायदे, आसपासच्या वातावरणावर आणि समुदायावर होणारे परिणाम यांचा काळजीपूर्वक विचार केल्यानंतरच घेतला जातो.
सुरुवातीला समृद्धी महामार्गाला सुद्धा खूप जास्त विरोध झाला. नंतर शेतकऱ्यांच्या आणि समाजातील विविध घटकांच्या समस्या सोडवल्यानंतर 2016ला सुरू झालेला हा प्रोजेक्ट आता 2024च्या शेवटपर्यंत पूर्णपणे सुरू होण्याची शक्यता आहे. समृद्धी मार्गे नागपूर ते शिर्डी हे एकूण 552 किलोमीटरचे अंतर प्रवास करायला सध्या 8 तास लागतात. तेच जुना नागपूर मुंबई हायवे मार्गे नागपूर ते शिर्डी एकूण 617 किलोमीटर अंतर जाण्यासाठी तब्बल 12 तासांपेक्षा जास्त वेळ लागतो. म्हणूनच की काय, पण लोकांनी समृद्धी महामार्गाला ॲक्सेप्ट केलं आहे. मग हे सर्व बघितल्यानंतर नवीन महामार्ग बांधण्याची गरज आहे का? सध्या चालू असलेल्या शक्तिपीठ महामार्गाबद्दल आपले काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा.